नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात अचानक पोलीस पथक दाखल झाल्यानं रहिवासी अचंबित झाले. ना चोरी झाली होती ना कुठली अघटित घटना घडली होती, मग पोलीस आले तरी कशासाठी हा प्रश्न सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. अखेर पार्वती अपार्टमेंटमधून पोलीस एका टोळीला घेऊन बाहेर आले तेव्हा कुठे रहिवाशांना या प्रकरणाचा उलगडा झाला. गेल्या अनेक दिवसांपासून कुख्यात दरोडेखोरांची टोळी आपल्या शेजारी राहते हे समजल्यावर त्यांना चांगलाच धक्का बसला. त्यामुळे कुठल्याही माहितीशिवाय भाड्याने घर देणारे रमेश सावंत आणि त्यांच्या एजंटवरही गुन्हा दाखल करण्यात आलाय.
घरमालकांनी आपल्याकडे जे भाडेकरू येतात त्यांच्याबद्दल पूर्ण माहिती घेतली पाहिजे, त्यांचे I D proof घेतले पाहिजेत आणि ॲग्रीमेंट कॉपी तसंच ती माहिती याच्यासह पोलीस स्टेशनला माहिती दिली पाहिजे की आमच्या घरी असे असे भाडेकरू राहतात, ते यासाठी आलेले आहेत, इथले आहेत. संपूर्ण माहिती पोलीस स्टेशनला त्यांनी दिली पाहिजे. तर ती माहिती न दिल्यामुळं I P C कलम एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये त्याच्यावर घरमालकावर गुन्हा दाखल केलेला आहे इंदिरानगर पोलीस स्टेशनला.
पोलिसांनी पाथर्डी फाट्यावरून ज्यांना अटक केली आहे त्यात एक शार्प शूटर आहे, एकावर मोका आहे, तर एकाची ओळख कुख्यात दरोडेखोर अशी आहे. कायद्यानुसार घरमालकाने भाडेकरूची सविस्तर माहिती पोलिसांना देणं बंधनकारक आहे.
सगळी खात्री केल्याशिवाय तसंच त्याचं संपूर्ण I D confirm केल्याशिवाय त्याला घर देऊ नये. तसंच घर त्याला भाड्याने दिल्याबरोबर ताबडतोब पोलीस स्टेशन्सला एक प्रोसिजर आहे, ते फॉर्म भरून द्यायचं असतं, त्याच्यानुसार त्यांनी इंटिमेट केलं पाहिजे, जेणेकरून तो भविष्यामध्ये काही अडचणीत येणार नाही.
मुंबई, पुणे आणि नाशिक सारख्या शहरात अनेक घरमालक घरं भाड्याने देण्याची जबाबदारी एजंटवर सोपवतात. कित्येकदा एजंटने कुणाला भाड्याने ठेवलंय याची घरमालकाला कल्पना देखील नसते. तेव्हा घरमालकांनो, वेळीच सावध व्हा, भाडेकरूची सविस्तर माहिती पोलिसांना द्या, नाहीतर घरमालकाबरोबर तुमच्या नावामागे.